नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मांडा पश्चिमेकडील वासुंद्री रोडवरील गणेश प्रतिमा सोसायटीच्या समोर एक मोठा खड्डा वाहन चालकांच्या डोकेदुखीचे कारण ठरत असून रोजचा प्रवास धोक्याचा बनलाय. रस्त्याच्या मध्यभागी असलेला हा खोल आणि पावसाच्या पाण्याने भरलेला खड्डा वाहनांसाठी मृत्यूचा सापळा ठरत आहे. विशेषतः दुचाकीस्वार आणि छोट्या वाहनधारकांना याचा फटका अधिक बसत आहे. M M R D A कडून रस्त्याची सुरू असलेली कामे नियोजनाविना सुरू असल्याने संपूर्ण रस्ता खड्ड्यांनी पोखरलाय. या भागातून शाळकरी मुलं, नागरिक आणि बाजारपेठेकडे जाणारे पादचारी मोठ्या अडचणीत सापडलेले आहे. महापालिकेच्या शहर अभियंता अनिता परदेशी यांनी काही दिवसांपूर्वी खड्डे बुजवण्याची कामे युद्ध पातळीवर सुरू असल्याचा दावा केला होता. मात्र वासुंद्री रस्त्यावरील हा खड्डा त्या दाव्यांना छेद देणार आहे. प्रत्यक्षात रस्त्याची अवस्था आणखीच बिकट झाली असून कोणतीही प्रभावी उपाययोजना अद्याप करण्यात आलेली नाहीये. प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात स्थानिक रहिवाशांनी आणि व्यास- व्यावसायिकांनी महापालिकेकडे अनेकदा लेखी आणि तोंडी तक्रारी करूनही अद्याप कोणतीही सकारात्मक कारवाई झालेली नाहीये. परिणामी संतप्त नागरिकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. Bureau report, Titwala news, Thane.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.